विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? चला तर मग आज काय शिकायचंय आपण अरुणा भोसले मॅडम बरोबर? बरोबर, इयत्ता पहिली मराठी पाठ्यपुस्तक पान क्रमांक 62, 63. ओके, चला मग पटापट मराठीचं पुस्तक उघडा. व्हेरी गुड, खूप छान. काय आहे रे इथं धड्याचं नाव, पाठाचं नाव काय आहे? ट ढ ठ छ ष. परत वाचू? चला ओके, ताई म्हणते परत वाचा. चला परत वाचते. ट ठ, नाही चुकलं, बरोबर आहे. ढ आहे हा ढ. बरीच मुलं ढ ला ठ म्हणतात. हा आहे ट, हा आहे ढ, हा आहे ठ, हा आहे छ आणि हा आहे श. बरोबर. चला एक एक अक्षर आपण गिरवूया, लिहूया, म्हणूया, वाचूया. ओके, हे कोणतं अक्षर आहे पहिलं आता मी सांगितलेलं? बरोबर, हे आहे ट. कसा ट काढायचा आहे? वरून खाली रेषा, त्याला ही अर्धी वाटी जोडायची अशी आणि त्याच्या डोक्यावर आडवी रेषा. हा झाला ट. चला इथं गिरवूया आपण. रेडी, पेन्सिल घेतली. अगोदर काय सांगितलं मी तुम्हाला? उभी रेषा. ठीक आहे, लिहिताना आपलं चुकलं तर काय करायचं? खोडरबरनी खोडायचं. चला रेडी, स्टार्ट. छोटीशी उभी रेषा, त्याला अर्धी वाटी जोडा, बरोबर. त्याच्या डोक्यावर आडवी रेषा, हा झाला ट. छोटी उभी रेषा, त्याला जोडली वाटी, हा झाला ट. Very good. सगळेजण सुंदर अक्षरात लिहितायत, खूप छान. ट, हा झाला ट.
हा झाला ट. आहे की नाही? सगळेजण ही ओळ भरून ट लिहिणार आहेत, लिहिणार ना? छान. आता पुढे काय दिले आपल्याला बघा, ही ओळ तुम्ही नंतर पूर्ण करा. हा, चित्र बघ, नाव लिही, वाच. चित्र बघायचंय, त्याचं नाव लिहायचंय आपल्याला. हे कोणतं अक्षर आहे आता आपण काढलेलं? बरोबर, हा आहे ट. मग हे काय आहे? टोपली. टोपली. टो म्हणजे अगोदर काढायचा ट, ट ला एक काना एक मात्रा, टो प ली. ली म्हणजे काय रे? हा, ल ला दुसरी वेलांटी ली. शाबास. ही झाली टोपली. हे काय आहे? What is this? बरोबर, श्यामनी सांगितलं टेबल. ट टे ट. ते कसा काढायचा? ट वर एक मात्रा, टे ब ल, टेबल. झालं सगळ्यांचं लिहून? Very good. बघा, टनी सुरू होणारी चित्र आहेत बहुतेक. हा, ही काय आहे? टोपी. टो, ट ला एक काना एक मात्रा, टो, प ला दुसरी वेलांटी पी, टोपी. जमलं सगळ्यांना? Very good. ट ट टोपली, ट ट टेबल, ट ट टोपी. आणखीन आपण ट चे शब्द बघूया. ट चे शब्द लिही वाच. इथे पहिला शब्द दिलाय बघा, चला वाचूया. ट ला काना टा, ळ ला दुसरी वेलांटी ळी, टाळी. आता तुम्ही सांगायचं आहे ट चा शब्द, सांगा बरं. बरोबर, टीच की टी, ट ला पहिली वेलांटी टी, च की, की म्हणजे क ला दुसरी वेलांटी की, टीच की.
बरोबर. चला आणखीन एक शब्द सांगा ट चा. कोण सांगतय? आठवला का शब्द? Very good. काय शब्द आहे? टाळ. बरोबर. देवा पुढे वाजवतो आपण तो टाळ. ट ला काना टा, ल ळ बाळाचा टाळ. Very good. लिहितात का सगळेजण? चला लिहा. छान. आणखीन एक शब्द सांगा आता ट चा. हा, काही तुम्हाला जसा येईल तसा, साधा शब्द असला तरी चालेल, काना मात्रा वेलांटी असली तरी चालेल. सांगा. Very good. टम टम. बघा छोटीने शब्द सांगितला टम टम. ट म ट म, टम टम. छान. असे तुम्हाला जेवढी अक्षरं शिकवून झालीत ना त्या प्रत्येक अक्षरांचे शब्द तुम्ही जास्तीत जास्त वाचा, लिहा, हो की नाही? शब्द संपत्ती वाढली पाहिजे. चला आता पुढचं अक्षर बघूया. काय आहे रे हे, कसं लिहायचंय? छोटी उभी रेषा, त्याला अर्धी वाटी. अरे हा तर झाला ट, पण या ट ला पुढे गाठ मारायची आहे, महा होईल ढ. कोणतं अक्षर आहे? ढ. चला अख्खी ओळ भरून लिहायचंय आपल्याला. ढ ढ ढ. लिहिणार ना तुम्ही अख्खी ओळ भरून? Very good. तर आपण पुढचं शिकूया. हा, चित्र बघ, नाव सांग, नाव लिही, वाच. हे काय आहे मगाशी काढलेलं आपण? बरोबर, ढ. मग हे चित्र कशाचं आहे? ढग. मग लिहा इथं ढग. ढ ग, ढ ग. हे काय आहे? बरोबर, लढाई करताना वापरतात. काय म्हणायचं ह्याला? छान, ढाल. ढला काना ढा, ल, ढाल. Very good. पुढे हे काय आहे? ढोलकी. ढो, ढला एक काना एक मात्रा, ढो ल की, कला दुसरी वेलांटी की, ढोलकी.
Very good. लिहितात सगळेजण? लिहा पटापट. आता पुढं काय सांगितले आपल्याला? ढ चे शब्द लिही आणि वाच. कशाचे? ढ. चला, झालं सगळ्यांचं? हा, आता इथं पहिला शब्द दिलाय. काय दिलाय? पवर एक मात्रा पे, ढ ला काना ढा, पे ढा. काय शब्द आहे? पे ढा. आता तुम्ही सांगा ढ चा शब्द. ढेरी. हा हा हा. ढवर एक मात्रा ढे, र ला दुसरी वेलांटी री, ढेरी. खूप छान. पुढचा शब्द हा काय? ढेकून. बर. ढवर एक मात्रा ढे, क ला दुसरा उकार कु, न, ढेकून. मजेशीर शब्द सांगितलाय. आता ढेकून बघायला मिळत नाही फारसा. सगळेजण स्वच्छ ठेवतात आपली घरं, सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे हा आता कीटक थोडासा नाहीसा होत चाललेला आहे. बऱ्याच जणांना माहित नाही, पण काही मुलांना माहिती आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. लिहिलं का? Very good. चला आता पुढचा ढ अक्षर असणारा शब्द. हे झाले ढग, ढाल, ढोलकी, ढेरी, ढेकून, ढपली. छान. लाकडाची ढपली. ढ प ली, ल ला दुसरी वेलांटी ली, ढपली. Very good. चला पटापट सगळ्यांनी शब्द लिहून घ्या. पुढे जाऊया. पान नंबर 63. चित्र बघ, नाव सांग. कसं चित्र आहे रे हे? चला आधी आपण गिरवूया. उभी रेषा, ट काढला आणि तो गोल पूर्ण केला. डोक्यावर रेषा मारली, अक्षर झालं ठ. हा काय आहे सांगा? बरोबर, ठसा. काय आहे? ठसा. Very good. मग आता हे ठ अक्षर गिरवायचंय. छोटी उभी रेषा, गोल आडवी रेषा. आणि तसंच आता इथं दिलेल्या दुरेघीमध्ये आपल्याला पूर्ण करायचंय अक्षर ठ. अक्षर लिहिताना आपण म्हणायचंय ठ. मग तुम्ही ह्या दोन्ही ओळी भरून लिहिणार ना? लिहिणार. Very good, very nice. चला पुढे जाऊ मग. तुम्ही पूर्ण करा हा पाठ झाल्यावर. ठ चे शब्द लिही वाच. पहिला शब्द काय? ठ ला पहिली वेलांटी ठी न गलसुंटी गी ठिनगी. चला ठ चे शब्द सांगा पटापट. बरोबर. ठिकाण. ठी कलाकाना का न ठिकाण. Very good. हा बरोबर. ठाम. ठला काना ठा म ठाम. आता कोण सांगते ठचा शब्द? हा बरोबर. ठराव. ठ र ला काना रा आणि व ठराव. छान छान तयारी झाली सगळ्यांची. चला आता पुढे जायचं. लिहिलं सगळ्यांनी? लिहा पटकन, एक सेकंदाचा वेळ देते. छान. पुढे चित्र बघ, नाव सांग. चला आता हे अक्षर काढूया. चित्रावरून तर तुमच्या लक्षात आले अक्षर कोणतं आहे. हा ओके, रेडी स्टार्ट. आता छ कसा काढायचा? अर्धी वाटी, वाटीला वाटी जोडा, त्याला गाठ मारा, वर छोटी रेषा, डोक्यावर आडवी रेषा. कशा चित्र आहे हे? छत्री. व्हेरी गुड, छत्री. त्री. बरोबर. मग आता एक छ अक्षर गिरवायचंय. अगोदर काय करायचं सांगितलं मी? छोटी वाटी, त्याला दुसरी वाटी, त्याला गाठ मारा, वर छोटी रेषा आणि डोक्यावर आडवी रेषा. छ म्हणा छ. आणि इथं लिहा सुद्धा दोन्ही ओळी भरून छ. जमतंय का सगळ्यांना? Very good. काय करायचंय? या दोन्ही रेषा भरून तुम्हाला हा छ काढायचा आहे. ओके, काढणार ना सगळे ना तास संपल्यानंतर. हा पुढे काय? छ चे शब्द लिही वाच. आतापर्यंत आपण ट ठ जसे शब्द लिहिले तसे छ चे लिहायचे आपल्याला. आता इथे एक शब्द लिहून दिलाय तो आपण वाचूया. बछडा. बछडा. मग आता तुम्ही सांगा छ चे शब्द. छत्री झालेला आहे बरोबर. छम छम. छ म छ म. Very good. हा बरोबर. छकुली. छ कला पहिला उकार कु, ल ला दुसरी वेलांटी ली. काय शब्द झाला? छकुली. छान, व्हेरी गुड. छान. छला काना छा, नळातला न, छान, व्हेरी गुड. आता पुढचं अक्षर घेऊया. लिहिलं सगळ्यांनी? छान. पुढे चित्र बघा, नाव सांगा, काय आहे हे? कुठलं चित्र आहे? बरोबर, षटकोन. श ट कोन, सहा बाजू असलेली आकृती म्हणजे षटकोन. 1 2 3 4 5 6. श कोणता अक्षर आहे आपल्याला बघायचंय? श. हा झाला श. काय केले? पहिल्यांदा अशी वाटी काढले, वरून खाली रेषा आणि पोटातली रेषा तिरकी, डोक्यावरची रेषा. हा झाला श. श षटकोन. इथं दोन्ही ओळी भरून हा श तुम्ही गिरवायचा आहे, लिहायचा आहे. ओके, तास संपल्यानंतर. आता शेवटची ऍक्टिव्हिटी, श चे शब्द लिही आणि वाच. Very good. पहिला शब्द आहे विशेष. वला पेनल्टी we, श एक मात्रा शे आणि श, विशेष. Okay, very good. आता तुम्ही सांगा शचा शब्द बरोबर. षटकार. बर, सचिन तेंडुलकरनं षटकार लावला क्रिकेटमध्ये, खूप छान. षटकार. अजून भाषा. भाषामधला श पण कसला असतो? षटकोणाचा असतो. भाषण. पुन्हा एकदा श क्षत्रियाचा आला, सॉरी षटकोणाचा आला. ओके, जमलं सगळ्यांना? आणखीन शब्द तुम्ही श चे लिहून टाका. षटकार, भाषा, भाषण, सगळ्यामध्ये श श षटकोण आलेला आहे. ओके, समजलं सगळ्यांना? पान नंबर 62 आणि 63. व्हेरी गुड, खूप छान. मला आशा आहे तुम्हाला सगळ्यांना ट ठ ड ढ न हे शब्द अक्षर सगळ्यांना कळलेली आहेत. त्याच्यावर आधारित भरपूर शब्द सगळेजण लिहिणार आहेत, वाचणार आहेत आणि सराव करणार आहेत. ओके, मग आता तुम्हाला काय करायचंय सांगू? इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम हे चॅनेल तुम्हाला सबस्क्राईब करायचंय, शेअर करायचंय, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवायचे आहेत. व्हिडिओना छान छान लाईकही करा, छान छान कमेंट्स द्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम.
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
Tonight, tonight.